सगळं मुंगा आहे हा? हा?
आणि ही भूता मग बघतात बाई तिकडे लोक.
ही मधल्या जी अशी काना नाजवा, तिला इशारावर काम करते.
कोण
ती मधली आहे ती.
ही बी बहिरी आहे.
मधली ना?
धैर्य असून पण वाकडी पण आहे.
अगं बाय, ऐकतील मामा, ते ऐकेल.
मग काय मग पाकड चौथी कसं नेऊ ना पाकड तिथं नेऊन पाकड. बरं बाबा मग आहेत आहे ना, म्हणून मी म्हणलं पाकडून दिलं सगळं.
पाच दिवस चाललंय ना?
पाच दिवस.
हा, मला मामी बोलली सकाळच्या वेळा, पण तेव्हा पाणी आमचं आलेल ना.
हा
सगळं जमीन सुपात झालं आमचा.
इथे चहा केला होता का?
हा चहा झाला, चहा बी आमचा गावचा पिऊन झाला, तो पुपडी पडलाय.
चहा झाला वाटतं, तो पोपडी पाडलाय, तो पोपडी पाडलाय. जेव्हा पण इथे आणलेच की काय?
जेवण बिवण सगळा सकाळी सातला येतो ते संध्याकाळी सातला जातो आम्ही घरात.
अजिबात घरी जात नाही?
नाही, शेतावरच दिवसभर.
अगं बाई. हा
आणि आम्ही दोघं दोघं जण रातभर इथं असतो झोपायला, घरात घरात ना घरात नाही जायत.
खरोखर?
हो, एवढं राखण कोण करायचा?
हा, अरे बापरे, मेहनत थोडी आहे.
ते दोघ जण इथंच असतात झोपायला, आणि तिथं कुणी काढला ठेवला त्यांना ना माहिती नाही.
ए उषा काकी खाऊ आणलंय ते आम्ही देतोय. स्वातीन दिलंय स्वातीन.
स्वाती.
ए हातात बाजूला करून टाका त्याला.
हा
कुठल्या एका करून
हाय हे हे काढ.
काय करू? झोडायचा हा, आणि हा तो तो
हम्म हम्म
तो पण जोडून बाजूला करून टाका ना.
झोडून बाहेर टाकून द्यायचा. तुम्ही तो पण काय कराल?
म्हणजे सगळी घाण गेली. हा दुसरा आम्ही चाला घेतो. दोन दोन चालणे आहेत.
पाकलो
घे आता चला, बाहेर टाकून घेऊ जरा. काय घ्यायचं मध्ये?
जातो आता आणजा मग खाता
अर्धा अर्धा घेऊ. हा, तो परत आपला झाडा लागेल ना.
आपला काम चालू.
हा,
ते पागोटे.
बसाय घेतलं.
मी गेलो पाठी पाठी.
त्याला कशाला टाकायचा? झाडात टाकायचा. हा, चांगली टाकून नका.
हा झारे टाका आणि बाजूला करा त्याला. हे हिथं खाला उदारलेलाच नाही अजिबात. नाही तर हा बघा असा सारू द्या, तो तसाच राहून द्या. हा तुमचा
मग हा इकडे सरकवायला लागेल व्हायचा, हा इकडे एवढा घ्यायला लागेल.
काय आणि जो कारणाला आहे ना तो घ्या.